नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आधार कार्ड धारकांसाठी महत्त्वाची सूचना आहे. आजपासून लागू झालेले नवीन नियम काय आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारचा हा मोठा निर्णय काय आहे व आधार कार्ड धारकांसाठी महत्त्वाची अपडेट काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Aadhaar card new rules update, Aadhaar card धारकांसाठी महत्त्वाची सूचना, आजपासून लागू झाले नवीन नियम. बघा, Aadhaar card new rules update. केंद्र सरकारने दोन हजार सव्वीस पासून आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत कडक आणि नवीन नियमावली लागू केली आहे. आता प्रत्येक नागरिकाला आपले आधार कार्ड हे अद्ययावत ठेवणे केवळ सोयीचे नसून कायदेशीररित्या अनिवार्य करण्यात आले आहे. जर तुम्ही जर तुम्ही या नियमांचे पालन केले नाही तर भविष्यात सरकारी कामामध्ये मोठे अडथळे येऊ शकतात. त्यामुळे वेळेत पावले उचलणे हे तुमच्या या ठिकाणी हिताचे ठरेल. बघा, आधार कार्डचे नवीन नियम दोन हजार सव्वीस. आधार कार्डमधील वैयक्तिक माहिती जसे की नाव, जन्मतारीख आणि पत्ता यामध्ये काही त्रुटी असल्यास त्या तत्काळ दुरुस्त करणे आवश्यक आहे. या माहितीमधील विसंगतीमुळे तुमच्या बँक खात्यावर किंवा पेन्शनवर गदा या ठिकाणी येऊ शकते. या डिजिटल युगात तुमची ओळख सुरक्षित ठेवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. माहिती अचूक असेल तरच तुम्हाला सर्व शासकीय सुविधांचा लाभ हे कोणत्याही विलंबाशिवाय घेता येईल. बघा, मोबाईल नंबर लिंक करणे आवश्यक आहे. बँकिंग क्षेत्रातील वाढत्या फसवणुकीच्या घटना लक्षात घेता आधार कार्ड अपडेट करणे आता सुरक्षेचे कवच बनले आहे. तुमचा सक्रिय मोबाईल नंबर आधारशी लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे, कारण सर्व महत्त्वाचे व्यवहार ओ टी पीद्वारे पूर्ण होतात. जर तुमचा नंबर जुना असेल किंवा बदलला असेल तर ऑनलाईन व्यवहार करताना ऑनलाईन आर्थिक व्यवहार करताना तुम्हाला गंभीर अडचणींना सामोरे जावे लागू शकते. बघा, सरकारी योजनांच्या लाभार्थ्यांसाठी तर हे नियम अधिकच महत्त्वाचे आहेत. मग ती गॅस सबसिडी असो किंवा शेतकऱ्यांसाठी मिळणारे मानधन, सर्व काही थेट आधार लिंक असलेल्या खात्यात जमा होते. तुमची माहिती अद्ययावत नसल्यास ही रक्कम या ठिकाणी रखडू शकते. म्हणूनच के वाय सी प्रक्रियेचा भाग म्हणून आधार अपडेटला आता सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले आहे, जेणेकरून कोणाचीही फसवणूक होणार नाही.
बघा पुढे अपडेट काय सांगतोय. आधार अपडेट प्रक्रिया सोपी झाली. आधार कार्ड अपडेट करण्याची प्रक्रिया आता पूर्वीपेक्षा कितीतरी अधिक सोपी आणि सुटसुटीत करण्यात आली आहे. नागरिक आपल्या घराच्या जवळील अधिकृत आधार केंद्रावर जाऊन किंवा you I D A आयच्या अधिकृत संकेतस्थळावरून स्वतः माहिती बदलू शकतात. यासाठी केवळ वैध ओळखपत्र आणि निवासांचा पुरावा यासारख्या कागदपत्रांची आवश्यकता भासते. तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही घर बसल्या देखील काही बदल सहज करू शकता. बघा, इन्कम टॅक्स रिटर्न म्हणजे I T R भरणाऱ्या या व्यक्तींसाठी आधार आणि पॅन कार्डची माहिती एकमेकांशी जुळणे अनिवार्य आहे. जर आधारवर नाव वेगळे आणि पॅनवर वेगळे असेल तर तुमचा टॅक्स रिफंड अडकू शकतो. या नवीन नियमानुसार करचोरी रोखण्यासाठी ही पडताळणी आता अधिक कडक केली जाणार आहे. त्यामुळे तांत्रिक घोळ टाळण्यासाठी आपली माहिती एकदा तपासून घेणे हे केव्हाही या ठिकाणी उत्तम ठरेल. बघा, मुलांचे बायोमेट्रिक्स अपडेट करा. ग्रामीण भागातील नागरिकांनी या बदलांकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे, कारण अनेकदा माहितीच्या अभावामुळे त्याचे कागदपत्र अपूर्ण राहतात. गावात येणाऱ्या विशेष आधार शिबिरांचा लाभ घेऊन तुम्ही तुमचे बायोमेट्रिक्स आणि फोटो अप अपडेट या ठिकाणी करू शकता. या मुलांच्या आधार कार्डाबाबत देखील दहा आणि पंधरा वर्षानंतर बायोमेट्रिक्स अपडेट करणे हे अनिवार्य आहे. याची देखील नोंद पालकांनी गांभीर्याने घेतली पाहिजे. बघा, आधार कार्ड हे केवळ एक ओळखपत्र नसून तुमच्या डिजिटल अस्तित्वाचा आधार आहे. नियमितपणे आपली माहिती तपासत राहिल्याने तुम्ही भविष्यातील तांत्रिक कटकटीपासून कायमचे मुक्त राहू शकता. सरकारी आणि खाजगी सेवांचा अखंड लाभ घेण्यासाठी आजच आपले आधार कार्ड तपासा, जागरूक नागरिक बना आणि आपल्या आधारची सुरक्षा सुनिश्चित करून डिजिटल भारताच्या प्रवासात सामील व्हा. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे आधार कार्डवर हे नवीन नियम लागू आहेत. केंद्र सरकारचा एका अर्थाने हा मोठा निर्णय आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.